मग त्याच्यानंतर वर्तमानपत्रांमध्ये मुलाखती सुरू झाल्या. टाळी वाजवणार का? एक हात पुढे करतो, दुसरा हात मागे करतो. या असल्या चर्चा काय वर्तमानपत्रांमधनं होतात काय? नाही, उद्या लग्नाचा समजा एखादा कार्यक्रम करायचा असेल, लग्न आखायचं असेल, त्याच्यासाठी काय मेळावा घेतात काय? लग्न जुळवायचंय, घ्या मेळावा. आमचे ज्येष्ठ चिरंजीव वयात आलेले आहेत, शरीर संबंध करण्याची योजने आहे, होकार कळवावा. हे असे असतं, असं वर्तमानपत्रामध्ये छापतात. आज तर मला काही असा विचार पण माझ्या डोक्यामध्ये नाही, युतीचा आणि कसला कसला पण डोक्यात नाहीये. जे करायचंय ते पक्षाच्या स्वतःच्या बळावरती करायचंय, त्याच्यासाठी म्हणून महाराष्ट्रात जातोय. स्मारकाचे विषय बाहेर काढायचे. मग आमच्या शाहू महाराजांच्या स्मारकाचा विषय काढायचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय बाहेर काढायचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय बाहेर काढायचा. हे फक्त स्मारकामध्ये फक्त काढायचं, तुम्ही खुश, बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष, सरकार समाधानी, मंत्री सगळे झोपले. कसली स्मारकं बांधताय? छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायचंय. अहो, एवढे गड किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याची डागडुजी करून नीट चांगले करा, त्याच्यावरती पैसे खर्च करा ना. अहो, जगाला बघू दे आमचा राजा काय होता तो. या मोगलांच्या नाकावरती टिचून आमचा राजा कसा उभा राहिला हे अख्ख्या जगाला दिसू देत, कळू देत, हे आमचे गडकिल्ले दिसू देत, ते चांगले करा. तर मला असं वाटतंय याला कधीच फाशी द्यायला पाहिजे होती. 2001 का 2002 साली काहीतरी त्याला ते संसदेवरती हल्ला झाला, 2013 आत्ता फाशी देत आहेत. खरं तर बरं वाटलं असतं मला आमच्या प्रतिभाताई पाटील ज्या वेळेला राष्ट्रपती होत्या त्यावेळेला जर समजा त्यांना फासावरती लटकवला असता तर एक महाराष्ट्राला अभिमान वाटला असता की आमचे मराठी एक राष्ट्रपती, त्यातही महिला, ज्यांनी आदेश दिला की अफजल गुरुला फासावर लटकवा. पण नाही, आमच्या प्रतिभाताईंची 5 वर्ष कशी गेली काही कळलंच नाही. इंदिरा गांधींसारखे लांब लांब ब्लाऊज घालून फिरायच्या, डोक्यावरनं पदर. आमच्या राष्ट्रपती एवढ्याच दिसायच्या, त्या मदर टेरेसा नाही का दिसायच्या? मी म्हटलं या डोक्यावरनं पदर घेतात, या आमच्या पदर टेरेसा. खरं तर तेव्हाच व्हायला पाहिजे होता निर्णय, पण ठीक आहे, उशिरा का होईना पण चांगला निर्णय झाला. म्हणजे आमच्या लोकांना काही देणं घेणं नाही, स्वतः मातब्बर व्हायचं, सगळ्या स्वतःच्या गोष्टी करायच्या. हे इथले तुमचे सगळे पश्चिम महाराष्ट्रातले नेते राहायला पुण्या मुंबईमध्ये, सगळ्यांचे बंगले आणि फ्लॅट पुण्या मुंबईमध्ये, आणि आम्हाला सांगायचं. ते अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, Raj Thakre शेतीमधलं काय कळतं त्यांना, तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारने आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे. एक दुसरे तुमचे जयंत पाटील, सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा. ते गृहमंत्री होते, ते गृहमंत्री असताना मी असा चेहरा त्यांना दाखवायला गेलो, हे सगळं त्यांच्या घरी सतत प्रत्येक कुठची गोष्ट बोला, आश्चर्यच. अहो जयंतराव, इथे ते असं असं झालंय, इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात आणि इथे धुडगूस घालतायत. खरं की काय मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची, मला काही कल्पना, मी विचारपूस करतो आणि सांगतो. जा कधीही जा त्या जयंत पाटलांकडे, कधीही जा, काही विचारा, खरं की काय. कसले नेते घेऊन बसले होय.